युवा सेनेची ठाण्यात टिपटॉप प्लाझा येथे लोकसभा आढावा बैठक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेने युवा विजय महाराष्ट्र दौरा आयोजित केलेला आहे. त्याचा प्रारंभ कोकणातून करत उत्तर महाराष्ट्र, कल्याण, भिवंडी लोकसभेचा दौरा करत काल ठाण्यात दौरा झाला. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांचा दौरा करण्यात येणार आहे. घर तेथे शिवसैनिक, गाव तेथे शिवसेना या संकल्पनेद्वारे गावोगावी शिवसेनेचे संघटन मजबूत करण्यासाठी युवा सेनेचा संपूर्ण महाराष्ट्र दौरा युवा विजय दौरा सुरू आहे. त्यासंदर्भात काल टिपटॉप प्लाझा येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी असंख्य युवा सैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. विधानसभा, लोकसभा या निवडणुकीदरम्यान ज्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी काम केले, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी तसेच युवा सेनेच्या पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी हा मेळावा घेण्यात आल्याचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितले.
एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही महाराष्ट्रामध्ये युवा विजय महाराष्ट्र दौरा हा युवा सेनेच्या माध्यमातून एक दौरा हा आयोजित केलेला आहे. ह्याची सुरुवात आम्ही कोकणपासून केली होती. त्यानंतर आम्ही उत्तर महाराष्ट्राला गेलो. भिवंडी असेल, कल्याण लोकसभा असेल, आज ठाणे लोकसभा, उद्या पालघर लोकसभा, अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राचे जे 36 जिल्हे आहेत, या संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये ही बैठक युवा सेनेच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं युवा सेनेच्या मुलांनी, आमच्या युवा सैनिकांनी जे काम केलं होतं, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा लोकसभाच्या निवडणुकीमध्ये असेल, जे काम केलं त्या कामाला त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये युवा सेनेने कसं पुढे काम करायचं या दृष्टिकोनातून सुद्धा आज त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मी सांगत असतो की शिवसेना आणि युवा सेना ही फक्त निवडणुकीला लक्षात घेऊन कधी काम करत नसते. 365 दिवस जनतेची सेवा हेच आमच्या पक्षाचा धर्म आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जसं सांगितलं की निवडणुका असो किंवा नसो, युवा सेना ही आता मैदानात उतरलेली आहे. आणि नक्कीच या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांचा एक क्रेज निर्माण झालेला आहे, त्याच क्रेजच्या माध्यमातून अनेक युवक हे आमच्यासोबत काम करण्याला इच्छुक आहेत. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये याच युवा सेनेमध्ये अनेक इतर युवा सैनिक, युवक सुद्धा तुम्हाला आमच्यासोबत दिसतील. आतापर्यंत 3196 किलोमीटरचा हा प्रवास हा बाय रोड करण्यात आलेला आहे आणि एकूण जर आपण पाहिलं तर 13,000 किलोमीटरचा हा प्रवास एकूण आमचा असणार आहे. पण मी आपल्याला सांगतो की हा प्रवास करत असताना कुठेही थकवा जाणवत नाही, कारण युवकांचा जो प्रतिसाद आम्हा सगळ्यांना मिळत आहे, म्हणजे प्रामुख्यानं मी एकटाच करत नाहीये, तर माझ्यासोबत युवा सेनेचे मुख्य सचिव राहुल लोंढेजी असतील, युवा सेनेचे सचिव किरण साळी असतील, त्याचबरोबर आमची संपूर्ण युवा सेनेची जी कोर कमिटी आहे ही अतिशय चांगलं काम करत असल्याकारणानं आम्हाला एक वेगळा प्रतिसाद मिळतोय. मी आपल्याला सांगतो की आज जरी पूर्वेश सरनाईक या ठिकाणी ठाण्यात असेल तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवा सेनेची अशा वेगवेगळ्या टीम्स हे सुद्धा त्या ठिकाणी अशाच पद्धतीच्या बैठकी आजच्या तारखेला घेत आहेत आणि 22 एप्रिलला ह्या आमचा जो दौरा आहे हे संपन्न होणार. बघा, हा मी आपल्याला सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा मला हाच प्रश्न विचारण्यात आला होता की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युवा सैनिक दिसतील का? आणि त्यावेळेस मी म्हणालो होतो की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये युवा सैनिक दिसतील, परंतु आता मी त्याचं उत्तर देणार नाही, कारण असं बोलल्यानंतर आमच्या युवा सैनिकांना संधी मिळत नाही. परंतु मी आपल्याला सांगतो की मी विश्वासाने सांगू शकतो की ह्याच ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे महानगरपालिका येते, नवी मुंबई महानगरपालिका येते आणि मीरा भाईंदर महानगरपालिका येते. मी आज या ठिकाणी पूर्ण माझ्या युवा सैनिकांच्या पाठिंबा त्यांना देण्यासाठी आलेलो आहे आणि येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आपण पाहाल तर निवडणुकीच नाही तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये युवा सैनिक सुद्धा नगरसेवक म्हणून जनतेची सेवा करण्यासाठी तयार असणार आहे. महानगरपालिका ह्या लोकसभा मतदारसंघात असलेले हे तिन्ही महानगरपालिकेमध्ये शिवसेना, भाजप या महायुतीचा भगवा झेंडा फडकणार आहे.